कोल्हापूर चित्रनगरीमध्ये मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते, लेखक आणि दिग्दर्शक स्वप्निल राजशेखर यांची आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी एक खास मुलाखत घेतली. यावेळी स्वप्निल राजशेखर यांनी News Marathi 24x7शी दिलखुलास गप्पा मारल्या.
सर्वप्रथम News Marathi 24x7मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी आता हे कोल्हापूर चित्रनगरीमध्ये, जे कोल्हापूर म्हणलं की प्रत्येकाच्या अंगावर असे शहारा येतात की मल्लखांब किंवा पैलवान वगैरे असं, आणि जास्त फेवरेट आहे ते कोल्हापुरी चप्पल. आणि कोल्हापुरी चप्पल म्हणलं आणि परत तांबडा पांढरा रस्सा. तर आपल्या तर येथील कोल्हापूर चित्रनगरीमध्ये आपल्यासोबत आहेत प्रसिद्ध अभिनेते, दिग्दर्शक, लेखक स्वप्निल राजशेखर सर. आपलं सुरुवातीचं बालपण आणि तुमचं शिक्षण कसं?
तर बालपण आणि सगळं शिक्षण कोल्हापुरातच झालं. शालेय शिक्षण माझं थोडंसं विखुरलेलं होतं. थोडं मुंबईत झालं, थोडं कोल्हापुरात झालं. पण तुम्ही एक सगळ्याचा लसावी काढला तर born and brought up in Kolhapur itself. सगळं कोल्हापुरातच वाढलोय आणि कोल्हापुरातच घडलोय असं म्हणायला हरकत नाही.
तुमचे या क्षेत्रात कसे आले?
वडील असल्यामुळे, माझ्या वडिलांच्यामुळे, राजशेखरांच्यामुळे, ते मराठीतले फार मोठे अभिनेते होते आणि त्यांची प्रेरणा होती, त्यांची इच्छा होती की त्यांच्या मुलांनी या व्यवसायात यावं आणि माझ्यामध्ये काही कलागुण आहेत हे त्यांनी हेरलं. आणि मी साधारण कॉलेज नंतर काही बाकीचं काही सुरू करण्याआधी माझ्या वडिलांनी नाटकाची सुरुवात केली आणि मग मी त्यांनीच निर्मिती आणि दिग्दर्शित केलेल्या नाटकातून पदार्पण केलं.
आपले सुरुवातीचे गुरु कोण?
वडील. म्हणजे त्यांनी सगळं काही शिकवलं ते वडिलांनी शिकवलं. त्यांना बघत बघत त्यांच्याकडनं त्यांचं ऐकतच शिकलो.
आपला सुरुवातीचा चित्रपट कोणता?
पहिला चित्रपट मी बालकलाकार म्हणून केला होता तमासगीर, जेव्हा मी 5 वर्षाचा होतो. आणि नंतर मी पहिला चित्रपट केला एक प्रतिडाव नावाचा सिनेमा, प्रतिडाव असं त्याचं नाव होतं, ज्याच्यामध्ये मी असिस्टंट डिरेक्टर आणि अभिनेता पण होतो. विलास रकटे कामेरीचे, तर ते जुने अभिनेते, ते स्वतः जेव्हा निर्माते दिग्दर्शक झाले तेव्हा त्यांनी निर्मिती केलेल्या एका सिनेमातून मी सुरुवात केली.
आता इथून पुढचे म्हणजे आता मराठी चित्रपट जवळजवळ असं पूर्णपणे की ह्याला गेलते, रसातळाला गेलते, पण आत्ता कुठंतरी उभारी आपली मिळाली, तर त्या संदर्भात आपलं काय?
कसं आहे, या काळ जसा बदलतो तशा सगळ्या प्रक्रिया होत असतात. आता नवीन नवीन माध्यमं आली आहेत. मनोरंजन क्षेत्राची व्याप्ती सध्या वाढते आहे आणि आता रील्स आलेले आहेत. आता कंटेंट जो ज्याला आपण म्हणायचो, पूर्वी 3-3.5 तासाचे सिनेमे तुमच्या जनरेशननी बघितलेले आहेत. माझ्या जनरेशनपर्यंत ते 2-2.25 तासापर्यंत आले होते. आता ते 20 सेकंदावरती आले. आता 20 सेकंदामध्ये एंटरटेन करा, नाही तर माणसं स्क्रोल करायला लागले, तर त्याचा नकळत कुठेतरी परिणाम होतो. त्यामुळं आता जे पडद्यावरती सुद्धा दिसेल ते नेमकं असावं, एंगेजिंग असावं, ही प्रेक्षकांची अपेक्षा काही चुकीची नाही. तर आत्ता ही ज्याला आपण म्हणतो ना एक संक्रमण अवस्था असते, तशी अवस्था आहे. पण मोठ्या पडद्याची जादू ही मोठ्या पडद्याची आहे, तर ती जादू कधी ओसरणार नाही. आत्ताही तुम्ही बघाल तर जे चांगले सिनेमे आहेत ते आपल्याला चालताना दिसतात. जसं आमचा बाईपण भारी देवा चालला होता, झिम्मा नावाचा सिनेमा चालला. आत्ता मागं काहीच 4-5 महिन्यापूर्वीच आता थांबायचं नाही, जारण, गुलकंद या सिनेमांना चांगलं यश मिळालं. तर तशी फार काळजी करायची गरज नाही. मनोरंजन क्षेत्र त्याची त्याची एक वाट निर्माण करेल आणि मार्ग काढेल.
आत्ताची तरुण पिढी अशी वाहवत चालली आहे की बाबा नाही, ते क्षेत्र आपलं नाही किंवा असं नाही. पण आत्ताच्या तरुण पिढीला तुम्ही काय सांगू शकता?
माझं उलट म्हणणं आहे साहेब. माझं असं म्हणणं आहे की आत्ताची तरुण पिढी ही खूप सजग आहे, अवेअर आहे. वाहवत गेलेली पिढी माझी होती. आमच्या पिढीला काही अशी दिशा नव्हती, आम्हाला करण्यासारखं फार काही नव्हतं. म्हणजे मी जर नाटकात आलो नसतो तर मी नाटकातून वडिलांनी मला या क्षेत्राचा स्पर्श करून दिला नसता तर मी गुंड झालो असतो, कारण आम्हाला काहीच करण्यासारखं नव्हतं. आता इतक्या सगळ्या स्ट्रीम्स आहेत, मुलांना आता शिक्षणाचं महत्त्व कळलेलं आहे, प्रत्येकाला करिअरचं महत्त्व कळलेलं आहे. म्हणजे कट्ट्यावर बसायची जी संस्कृती होती ती आता कमी होते बघा. अगदी ग्रामीण भागात सुद्धा कट्ट्यावर बसून टाइमपास फार मुलं रमत नाहीत. आणि <clears throat> मुलं आता सध्या रील्स करतायत, ते स्वतःचं कॉन्टेंट बनवतायत. तर ही खूप चांगली गोष्ट वाटते मला, कारण किमान ते काहीतरी एक चांगला प्रयत्न करतायत, कलेच्या क्षेत्रात काहीतरी शोधायचा प्रयत्न करतायत. नंतर प्रत्येकाला आपापली वाट मिळत जाते. तर नवीन पिढी खूप चांगलं काम करते. फोकस राहावं, आणखी जास्त वाचन कमी पडतंय आपलं, बघणं जास्त होतंय, वाचन कमी पडतंय. जितकं जास्त वाचन होईल तितके चांगले संस्कार होतील, हे माझं अजूनही मत आहे. तर थोडीशी दिशा आणखी चांगली आपल्या आत्ताच्या मुलांना मिळाली तर ही मुलं कमाल करतील.
आत्ताचे चित्रपट गुरु कोणाला तुम्ही म्हणता?
मी लहानपणापासून वेड्यासारखे सिनेमे बघत आलोय ते आत्तापर्यंत. आत्ताही थिएटरला लागलेला प्रत्येक सिनेमा मी बघितलेला आहे. तर काम उत्तम करणारी अनेक मंडळी आहेत जे माझे गुरु आहेत. म्हणजे प्रत्येक सिनेमानं मला काहीतरी शिकवलंय. प्रत्येक अभिनेत्यानं, प्रत्येक लेखकानं, दिग्दर्शकानं, एडिटरनं, कॅमेरामननं आणि संगीत दिग्दर्शकांनी, गायकांनी, प्रत्येकाने मला काहीतरी शिकवलेलं आहे. त्यामुळे माझे गुरु खूप आहेत.
आपला सर्वात असा हा मराठी चित्रपट आवडता कोणता?
एक <laughs> सांगता नाही येणार, खूप सारे सिनेमे आहेत, पण मला जसे माझ्या वडिलांचे सिनेमे आवडतात जुने, व्ही. शांताराम यांचे सिनेमे, भालजी पेंढारकरांचे सिनेमे, अनंत मानेंचे सिनेमे आवडतात, तसे मला जब्बार पटेलांचे सिनेमे, स्पेशली विजय तेंडुलकरांनी लिहिलेले ज्या फिल्म्स आहेत त्या मला खूप आवडतात. नागराज मंजुळेंच्या फिल्म्स मला जाम आवडतात. आत्ता आमचे जे या सिनेमाचं, या आमच्या सिरियलचे जे लेखक दिग्दर्शक आहेत, निर्माते आहेत, मकरंद माने, त्यांची फिल्म मी बघितली होती, तीही मला खूप आवडली होती. आत्ता मला आता थांबायचं नाही खूप आवडला होता. तर मला वेगवेगळ्या टप्प्यावरती आवडत आलेले खूप सिनेमे आहेत आणि सिनेमा या विषयावरती मी सिनेमाच्या लांबीपेक्षा जास्त बोलू शकतो.
आत्ताचे आगामी चित्रपट किंवा नाटक कुठले आहेत तुमचे?
माझा एक आता किर काटा किर नावाचा एक मोठा सिनेमा आहे. तर प्रियदर्शन जाधव त्याचा लेखक आहे आणि खूप चांगली स्टारकास्ट आहे आणि हॉरर कॉमेडी आहे. हिंदीमध्ये आपण जसे स्त्री सिनेमा बघितला किंवा भूलभुलैया बघितला, त्या धर्तीवरचा हा मराठी सिनेमा आहे आणि सिनेमा उत्तम झालेला आहे आणि माझा रोलही त्यातला चांगला आहे.
तर हे होते स्वप्नील राजशेखर, कॅमेरामॅन सुदर्शन बनसोडे, कृष्णात पाटील, कोल्हापूर.